संतोष देशमुख प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षाची सुरुवात. आज कोर्टामध्ये संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुनावणी पार पडली. मागच्या तेवीस डिसेंबरला जी सुनावणी झाली होती त्यामध्ये सर्व आरोपींवरती आरोप निश्चित झाले होते. म्हणजे सर्व आरोपींनी मिळूनच संतोष देशमुख यांची हत्या केली होती असे आरोप निश्चित झाले होते. याशिवाय मागच्या सुनावणीला वाल्मिक कराडला बोलण्याची संधी देखील दिली नव्हती. पण आज कोर्टामध्ये वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना बोलण्याची संधी दिली आणि पूर्ण गेमच पलटला. आज आठ जानेवारीच्या सुनावणीला वाल्मिक कराड, विष्णू साठे, सुदर्शन घुले या सर्वांचे वकील उपस्थित होते. तसेच संतोष देशमुखांची बाजू मांडणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील कोर्टामध्ये आले होते. आज आरोपींना फाशीची शिक्षा मिळणार, कोर्ट आपला निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. पण आज जे कोर्टामध्ये घडलं ते कोणालाही अपेक्षित नव्हतं. नेमकं आज कोर्टामध्ये काय घडलं? वाल्मिक कराड, विष्णू साठे यांना बोलण्याची संधी दिल्यानंतर ते कोर्टामध्ये नेमकं असं काय बोलले की कोर्टाने लगेचच निर्णय बदलला? चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये ही सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये सर्व पुरावे सादर केले. मागच्या सुनावणीच्या दरम्यान सर्व आरोपींवरती आरोप अगोदरच निश्चित झाले होते, त्यामुळे आज कोर्ट त्याचा निकाल देणार होती. पण त्या अगोदरच आरोपींच्या वकिलामार्फत पेनड्राईव्ह आणि डिजिटल पुराव्यांची मागणी झाली. इथंच कोर्टाने पूर्णपणे निर्णय बदलला. त्याचं झालं असं की गेल्या अनेक महिन्यापासून संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुनावणी चालू होती. दरवेळेस या प्रकरणातील प्रत्येक आरोपी सुनावणी पुढे ढकलावी म्हणून काही ना काही कट कारस्थान करत होती. पण ही गोष्ट सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवली. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पुराव्यासहित कोर्टामध्ये सादर केलं. त्यांनी कोर्टामध्ये हे सिद्ध केलं, या प्रकरणातील सर्व आरोपी जाणून बुजून न्यायालयाचा वेळ घालवत आहे आणि ही सुनावणी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. ही गोष्ट कोर्टाच्याही लक्षात आली, कारण की कधी वाल्मिक कराड जामीनसाठी अर्ज करत होता तर कधी विष्णू साठे जामीनसाठी अर्ज करत होता आणि ज्यावेळेस ती लोक जामीनसाठी अर्ज करायची त्यासाठी कोर्ट पुन्हा एक तारीख द्यायचं आणि केस पुढे ढकलली जायची. पण विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी हे सिद्ध करून दाखवलं आणि कोर्टाला त्यांचं म्हणणं पटलं देखील. त्यामुळे आज कोर्टामध्ये शिक्षा होणार हा निर्णय फिक्स होता. पण आरोपींच्या वकिलांनी पेनड्राईव्हचा मुद्दा आणि डिजिटल पुराव्याचा मुद्दा बाहेर काढला. नेमकं कोर्टाने आज काय निकाल दिलाय हे आता तुम्हाला सांगतो, पण त्या अगोदर काय घडलं हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे.
मागच्या सुनावणीत म्हणजे तेवीस डिसेंबरला जी सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये सरकारी वकिलामार्फत सर्व पुरावे सादर करण्यात आले होते. मग ते डिजिटल पुरावे असो किंवा कॉल रेकॉर्ड असो किंवा चॅटिंग असो. संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारलं होतं त्याचे सर्व व्हिडिओ न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते आणि माननीय न्यायाधीशांनी ते व्हिडिओ देखील पाहिले होते. सर्व डिजिटल पुरावे, कॉल रेकॉर्डिंग, चॅटिंग आणि संतोष देशमुख यांना मारतानाचा व्हिडिओ, त्या सर्व पुराव्यांना गृहीत धरून सर्व आरोपींवरती आरोप निश्चित झाले होते. न्यायाधीशांनी प्रत्येक आरोपीला विचारलं होतं, तुमच्यावरती जे गुन्हे दाखल झालेत, जे गुन्हे लावण्यात आलेत ते तुम्हाला मान्य आहेत का? त्यावेळेस वाल्मिक कराडसह सर्व आरोपींनी सांगितलं होतं, आमच्यावरती जे गुन्हे दाखल झालेत ते आम्हाला मान्य नाही. खरं तर न्यायाधीशांकडे सर्व पुरावे आलेले होते. त्यामध्ये हे स्पष्ट झालं होतं, वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं, त्यानंतर त्यांची हत्या झाली. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा एक नंबरचा आरोपी आणि मुख्य मास्टरमाइंड हे देखील सिद्ध झालं होतं. त्यावेळेस आरोपींच्या वकिलांनी मात्र त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं नाही, पण आज मात्र आरोपीच्या वकिलांनी वेगळाच दावा केलाय. खरं तर मागच्या सुनावणीला हे सिद्ध झालं होतं, या प्रकरणातील सर्व आरोपी जाणून बुजून सुनावणी पुढे ढकलतायत. पण आज पुन्हा एकदा या प्रकरणातील आरोपी दोन नंबर म्हणजे विष्णू साठे यांनी कोर्टामध्ये अर्ज केला, मला बीड न्यायालयामध्ये ठेवण्यात यावं. विष्णू साठे हा तोच व्यक्ती आहे जो वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. ज्यावेळेस संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं त्यावेळेस याच विष्णू साठेच्या मोबाईलवरती धनंजय देशमुख यांनी पंचवीस ते तीस फोन केले होते, माझ्या भावाला सोडून द्या म्हणून. त्यावेळेस हाच विष्णू साठे म्हणाला होता, दहा पंधरा मिनिटांनी आम्ही तुझ्या भावाला सोडून देऊ. आज सर्व आरोपींच्या वकिलामार्फत एक बाजू मांडण्यात आली. जे काही सरकारी पक्षांनी डिजिटल पुरावे दिलेत, चॅटिंग दिली, कॉल रेकॉर्डिंग दिली, त्याची आम्हाला सॉफ्ट कॉपी हवी आणि विशेष करून पेनड्राईव्ह पाहिजे. आता आरोपींच्या वकिलाला पेनड्राईव्ह कशाला हवा, कारण की त्या पेनड्राईव्हमध्ये प्रत्येक पुरावा आहे. जसं की संतोष देशमुख यांना मारहाणीचे व्हिडिओ, चॅटिंग, वाल्मिक कराड कुठे कुठे गेला, कोणाला भेटला, त्याचे C C T V footage, कोणासंग बोलणं झालं, किती वेळ बोलणं झालं, कोणाला मेसेज केले, हे सर्व त्या पेनड्राईव्हमध्ये आहे आणि तोच पेनड्राईव्ह आरोपींच्या वकिलामार्फत मागवण्यात आलाय. दुसरीकडे वाल्मिक कराडला मागच्या वेळेस बोलण्याची संधी दिली नव्हती, यावेळेस मात्र कोर्टामध्ये बोलण्याची संधी दिली. वाल्मिक कराडसह इतर आरोपींनी आरोप केलेत, सरकारी वकील उज्ज्वल निकम हे एका पक्षाचं काम करतात, त्यामुळे त्यांना या प्रकरणातून हटवलं जावं. आरोपींनी मागच्या वेळेस या संदर्भामध्ये कोर्टामध्ये अर्ज दाखल केला होता. आज आठ जानेवारीच्या सुनावणीमध्ये आरोपींनी पुन्हा एकदा उज्ज्वल निकम यांना हटवण्याची मागणी केली.
वाल्मिक कराड, विष्णू साठे आणि इतर आरोपींनी सांगितलंय, आमच्यावरती खोटे प्रकारचे गुन्हे दाखल झालेत आणि उज्ज्वल निकम हे सरकारी पक्षाचे वकील तसेच एका राजकीय पक्षाशी निगडीत काम करतात, त्यामुळे या केसवरती वेगळाच परिणाम होईल. यावरती उज्ज्वल निकम यांनी आपलं मागच्या वेळेस म्हणणं मांडलं होतं, मी जरी राजकीय पक्षाशी निगडीत असेल तरी पण मी माझी वकिली करू शकतो, त्यासाठी वेगळा कायदा नाहीये. यावेळेस मात्र कोर्टाने सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना लेखी अर्ज देण्यास सांगितले आहे. आरोपींचं म्हणणं आहे, जे आमच्यावरती आरोप दाखल करण्यात आलेत, जे पुरावे सादर करण्यात आलेत, त्या पुराव्यामध्ये किती सत्य आहे, किती खोटं आहे हे तपासण्यासाठी सर्व पुरावे आरोपींच्या वकिलांकडे देण्यात यावे. यावरती सरकारी वकिलांनी बाजू मांडली, पुढील पंधरा ते तेरा दिवसामध्ये त्यांना सर्व पुरावे दिले जातील. पण आज कोर्टामध्ये आरोपींबद्दल कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर सरकारी वकील हे देखील म्हणाले, मागच्या सुनावणीला न्यायाधीशांनी ते व्हिडिओ देखील पाहिले होते, ज्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण झाली होती. त्यामुळे आज न्यायालयामध्ये आरोपींना शिक्षा होणं हे अपेक्षित होतं, पण तसं काहीच घडलं नाही. या उलट न्यायाधीशांनी सरकारी वकिलांना आदेश दिले आहेत, तुम्ही जे काही डिजिटल पुरावे, जे काही C C T V footage आणि जे काही व्हिडिओ आहेत तुमच्याकडं, ते सर्व आरोपींच्या वकिलांकडे देण्यात यावे. त्याशिवाय आरोपींनी जी बाजू मांडली, सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना या केसमधून हटवण्यात यावं. या संदर्भामध्ये उज्ज्वल निकम यांनी तेवीस जानेवारीपर्यंत कोर्टाला लेखी अर्ज द्यावा. मागच्या वेळेस सर्व आरोप निश्चित झाले, सर्व पुरावे सादर झाले, आज कोर्ट शिक्षा देणार, पण आज पुन्हा एकदा आरोपींच्या वकिलांनी नवा डाव खेळला आणि निर्णय घेण्याबद्दल पुढची तारीख देण्यात आली, म्हणजे तेवीस जानेवारीला पुन्हा एकदा सुनावणी होणार. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, आरोपींना फाशी होणार हे शंभर टक्के खरं आहे, कारण की सरकारी पक्षाकडे भक्कम पुरावे आहेत, व्हिडिओ आहे, चॅटिंग आहे, कॉल रेकॉर्ड आहेत. यामधून कोणताही आरोपी सुटणार नाही. आपल्या भारतीय कायद्यानुसार सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे, त्यामुळं न्यायाधीशांना प्रत्येकाची बाजू ऐकून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय देणं हे त्यांच्या हातामध्ये असतं. त्यामुळं आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये पुन्हा एकदा तेवीस जानेवारीची तारीख देण्यात आली. आता तेवीस जानेवारीलाच समजेल नेमकं कोणते पुरावे आरोपींच्या वकिलांकडे गेलेत आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टाकडे कोणता अर्ज सादर केलाय.